वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एका मुद्द्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. तो मुद्दा म्हणजे पाण्याचा आणि पाण्याच्या मुद्द्यावरून चांगलेच राजकारण तापले आहे. जलशुद्धीकरण केंद्र हे सुरूच नाही आहे असा आरोप केला जातोय. मात्र मराठी पत्रच्या माध्यमातून आपण आज Fact Check करणार आहोत. खरंच जलशुद्धीकरण केंद्र सुरू आहे की नाही हे फॅक्ट आपण आज या बातमीमध्ये तपासून घेणार आहोत.
सध्या वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात चर्चेचा विषय जो आहे तो म्हणजे पाण्याचा. या पाण्यावरून जोरदार राजकारण तापलेलं आहे आणि आपण आज खरंच वैजापूरचं जलशुद्धीकरण केंद्र हे सुरू आहे की नाही याचा Fact Check करण्यासाठी आलो आहे. आपण बघू शकता माझ्या मागे या ठिकाणी हे जलशुद्धीकरण केंद्र जे आहे ते सुरू आहे आणि इथून हे वॉटर पुढे चाललंय. दादा, हे काय नेमकं प्रक्रिया सुरू आहे?
हा 12 MLDचा प्लांट आहे. या प्लांटची कॅपॅसिटी ही 12 MLD आहे. तर सर्वात पहिले मी तुम्हाला इकडनं माहिती सांगतो. याला आपण एरेशन फाउंटेन म्हणतो. एरेशन फाउंटेन काय की जे येणारं सगळ्यात पहिले पाणी आहे नारंगी सारंगी, आपल्याला दोन वॉटर सोर्सेस आहेत, एक नारंगी सारंगी डॅम आणि एक घोयगाव. घोयगाव थ्रू मधून आपण पाईपलाईन थ्रू इथे पाणी आणतो. हे याला जे पाणी येतं ते इथे एरेशन फाउंटेनमध्ये येत आहे. एरेशन फाउंटेनमध्ये काय होतं, पाण्यात एक विशिष्ट प्रकारचा गॅस तयार झालेला असतो. ज्यावेळेस एरेशन फाउंटेनवरनं पाणी खाली आदळत आदळत येतं या स्टेपवरनं, तुम्हाला दिसतं पाण्यात एक विशिष्ट प्रकारचे बबल्स आहेत. ते बबल्स म्हणजे काय असतं, पाण्यात एक विशिष्ट गॅस तयार झालेला असतो. तर तेव्हा ते पाणी खाली आदळत येतं तेव्हा ते बबल्स फुटून जातात आणि पाण्यात जे काही गॅस असतो तो हवेत मिक्स होऊन जातो. त्यानंतर हे पाणी ओपन चॅनल थ्रू पुढे फ्लॅश मिक्सरमध्ये जात आहे. फ्लॅश मिक्सरमध्ये जाण्याच्या अगोदर इथे दोन पाईप दिसत आहे तुम्हाला. या दोन पाईपमध्ये आपण केमिकल सोडतोय. एक ॲलम आहे आणि एक ब्लिचिंग पावडर आहे. ॲलम हा सॉलिड फॉर्ममध्ये असतो, त्याचा आपण लिक्विडमध्ये कन्व्हर्जन करतो आणि ब्लिचिंग पण ही पावडर फॉर्ममध्ये असते, तिचं पण आपण लिक्विडमध्ये कन्व्हर्जन करतो आणि दोन्ही केमिकल्स इथे वॉटरमध्ये आपण मिक्स करतोय. ते मिक्स केल्यानंतर ते केमिकल तिथे मिक्सर्समध्ये जातात. ते पाणी मिक्सर्समध्ये गेल्यानंतर तिथे पाण्यामध्ये जे केमिकल्स टाकले त्याचं व्यवस्थित मिक्सचर होतं. ते मिक्सचर झाल्यानंतर तेच पाणी अंडरग्राऊंड थ्रू पास होऊन तिथे सेंटरला पास होत आहे. त्याला आपण क्लॅरिफॉक्युलेटर म्हणतो किंवा सेटल टँक, अशी दोन नाव आहेत त्याला. त्याला सेटल टँक म्हणण्याचं कारण असं की पाण्यात जो काही कचरा असतो, जो तुम्हाला वर तरंगलेला जो कचरा दिसतोय, तो ग्राउंडला सेटल होण्याचं काम या सेटल टँकमध्ये होतं. पाण्यातला जो काही कचरा आहे तो ग्राउंडला सेटल होतो आणि वर जे आपल्याला आहे तुम्हाला दिसतंय मधलं पाणी खराब आहे थोडंसं आणि बाहेरचं पाणी थोडं शुद्ध झालेलं आहे. तर त्याचं कारण काय, मधल्या पाण्यात जो कचरा होता तो खाली ग्राउंडला पूर्णपणे सेटल झाला. तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने बघू शकता ते पाणी किती शुद्ध झालंय, किती एकदम नितळ पाणी तुम्हाला दिसतंय ते. म्हणजे इकडचं जर तुम्ही वॉटर बघितलं त्या तुलनेत जर सेटल वॉटर बघितलं तर एकदम शुद्ध झालेलं ते पाणी आहे. त्यानंतर ते पाणी ओपन चॅनल थ्रू तिकडे आपल्या पुढे फिल्टर बेड आहेत, तिकडे त्या फिल्टर बेडला अवेलेबल होतं. ठीक आहे, आता आपण पुढे फिल्टर बेडकडे जाऊया.
इकडे बघू शकता तुम्ही, हे दोन टँक्स आहेत. इकडे एक ॲलम टँक आहे आणि तिकडे ब्लिचिंग टँक आहे. ॲलमचे असे एक स्क्वेअर बॉक्स असतात, ते आपण त्या पाण्यामध्ये टाकतो, त्याचं लिक्विडमध्ये कन्व्हर्जन होतं आणि तेच लिक्विड परत आपण त्या पाण्यामध्ये सोडतोय. तसंच त्यानंतर तसंच इकडे बघू शकता, इकडे ब्लिचिंग पावडर आहे. हा ब्लिचिंग पावडरचा टँक आहे. याच्यात ही जी ब्लिचिंग असते, ही ब्लिचिंग आपण त्या पाण्यामध्ये टाकतो, तिचं पण लिक्विडमध्ये कन्व्हर्जन होतं. इथे मिक्सचर असे मिक्सचर टँक म्हणतो आपण याला, याचं मिक्सचर होतं आणि तेच मिक्सचर तुम्ही आपण जिथं बाहेर दाखवलं त्याचं पाण्यामध्ये आपण ते सोडतोय. त्यानंतर जे येणारं पाणी मी तुम्हाला सांगितलं, सेटल टँकमधून येणारं पाणी पुढे 3 फिल्टर बेडमध्ये येत आहे. त्यानंतर जे बघितलं आपण क्लॅरिफॉक्युलेटरमधून जे येणारं पाणी आहे या तिन्ही फिल्टर बेडमध्ये सेम डिवाइड होत आहे. याला आपण रॅपिड सँड फिल्टर म्हणतो. आपला जो फिल्टर आहे, फिल्टर जो प्लांट आहे हा rapid sand filter base filter आहे. म्हणजे काय, या फिल्टर बेडच्या खाली 5 प्रकारचे लेअर सेट केलेले आहेत सँडचे. सगळ्यात खाली मोठा लेअर, त्याच्या खाली छोटा छोटा, असे 5 लेअर सेट केले आहेत. म्हणजे काय की हे जे पाणी आता हे जे वरनं पाणी येणार आहे हे खाली 5 लेयर्समधून फिल्टर होणार आहे आणि पुढे ह्या फिल्टर बेडमधून जे पाणी बाहेर पास होईल हे पाणी आपण त्याला प्युअर वॉटर म्हणू.
आता हे खाली कुठं पास होत आहे?
आता आपण बघू खाली, खाली गेल्यानंतर मी दाखवतो तुम्हाला. हां, त्यानंतर हे पाणी इथं येताना दिसतंय तुम्हाला, हे एकदम प्युअर वॉटर, ज्याला आपण हे जे पाणी आहे आता हे पाणी गावामध्ये सप्लाय होणार आहे. याच्यानंतर हे पाणी आता प्युअर वॉटर आहे. प्युअर वॉटर म्हणजे काय की जे लास्ट लेवल जी आहे फिल्टरेशनची ती ही आहे. आता मी तुम्हाला दाखवू शकतो.
हे पाणी पहिले टाका.
आता एक सॅम्पलसाठी आपण बिसलरी बॉटलमध्ये पाणी घेऊ आणि बघू किती शुद्ध झालंय ते. हे बघा, हे प्युअर वॉटर आहे, जे आपण एकदम शुद्ध पिण्यायोग्य पाणी जे आपण म्हणतो ना, आता हेच पाणी सेम पाणी गावाला आपण सप्लाय करणार आहे. आता हेच पाणी आपण तुम्ही लाईव्ह डोळ्यांनी बघताय तुमच्या, एकदम शुद्ध झालंय. जसं ॲज अ बिसलरी वॉटर आपण जे बिसलरी बॉटलचं पाणी म्हणतो सेम त्या प्रकारचं हे पाणी आहे. आणि हे जर आपण चेक केलं कुठल्याही लॅबमध्ये झालं कुठेही झालं तर चेक केलं तर याची टर्बिटी आणि pH जो ह्युमन बॉडीसाठी फायदेशीर असतो त्या टर्बिटीचं आणि pHचं हे पाणी आहे.
इथून कसं त्याचा सप्लाय होतो पुढे?
हा, ते आता आपण पुढे गेल्यावर बघू कसं सप्लाय होतं. एक अजून मी तुम्हाला एक दोन नामांकन दाखवून देतो. एक मिनिट. जे पाणी बघितलं प्युअर वॉटर, ते प्युअर वॉटर पाणी आपण या सेन्सर्सला सोडलंय. हा सेन्सर्स आहे, हा सेन्सर टर्बिडिटी आणि पीएच मोजतो आणि पाण्याची शुद्धता मोजतो की ॲक्च्युअल पाणी आहे ते किती शुद्ध झालेलं आहे. तर ते कसं, हा सेन्सर दिसतोय तुम्हाला, हा Japan base Endress Hauser company आहे, त्या कंपनीचा हा सेन्सर्स आहे. हा सेन्सर्स प्रत्येक तासाला कॅल्क्युलेशन करतो की येणारं रॉ वॉटर किती शुद्धतेचं होतं, सेटल झालेलं वॉटर किती शुद्धतेचं आहे आणि प्लस पाणी फिल्टरमधून जे प्युअर वॉटर बाहेर पडणार आहे हे किती शुद्धतेचं आहे. म्हणजे हा सेन्सर्स हे सगळे आपल्याला रिडिंग्स आपल्या कम्प्युटरवरनं शो करत असतो. त्यामुळे काय होतं की आपल्याकडे भविष्यात कोणीच ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. म्हणजे मग आपल्याला कोणी जर एखाद्या मागच्या वर्षी विचारलं की या या तारखेला 2023-24 साली या या तारखेला पाण्याची शुद्धता काय होती, तेही आपण त्यांना सांगू शकतो प्रत्यक्षात. जे आपल्याकडे त्याच्या सॉफ्ट कॉपी कम्प्युटरमध्ये सेव्ह आहेत त्या कम्प्युटरमधनं आपण त्यांना सांगू शकतो की या या शुद्धतेचं पाणी किती आहे. त्याच्यानंतर इकडे बघू शकता तुम्ही, हा वॉल आहेत, हे कम्प्युटर बेस्ड वॉल आहेत. म्हणजे हा वॉल जो आहे हा कम्प्युटरवरनं ऑपरेट होतो. तुम्ही बघू शकता तिथे त्याला हँडल्स पण आहेत, हे मॅन्युअली पण ऑपरेट करू शकतो आणि हे वॉल तिथनं कम्प्युटरवरनं पण ऑपरेट होतात. याला आपण बटरफ्लाय न्यूमॅटिक वॉल असं म्हणतो. पाणी आपण हे जे पाणी बघितलं प्युअर वॉटर, तेच पाणी नंतर या ओपन चॅनल थ्रू तिकडे पंप हाऊसमध्ये पास होत आहे. इथून अंडरग्राऊंड टनल आहे, अंडरग्राऊंड टनलमधनं हे पाणी पास होतं आणि तिकडे पंप हाऊसमध्ये स्टोअर होतं आहे. म्हणजे स्टोअर होतं म्हणजे लाईव्ह बेसिसवर हा प्लांट चालतो. जे येणारं पाणी आहे ते पंप हाऊसमध्ये जमा होतं आहे आणि तिथून ते पाणी आपण पंप्सद्वारे पिकअप करून गावातल्या टाक्यांमध्ये सप्लाय करतोय. आपण अगोदर बघितलं, आपण पाण्यामध्ये दोन प्रकारचे केमिकल सोडले होते. आता हा तिसरा केमिकल आहे, याला आपण क्लोरीन गॅस म्हणतो. तिकडे बाहेर ठेवलेलं दिसतंय तुम्हाला, क्लोरीन गॅस सिलेंडर आहे हा. आपण पाण्यात तीन प्रकारचे केमिकल्स वापरतो, एक ॲलम, एक ब्लिचिंग आणि हा क्लोरीन गॅस. आता तुम्ही लाईव्ह बघू शकता, क्लोरीन गॅस हा रनिंग सिच्युएशनमध्ये आहे. या हे जे नामांकन आहे, या नामांकनाचा व्हॅल्यू जी आहे, ही जी व्हॅल्यू आहे, या व्हॅल्यूमध्ये आपण क्लोरीन गॅस प्युअर वॉटरमध्ये मिक्स करतोय. ओके,
याने काय होतं, जंतू नाश होतो.
यांना पाण्यात जे बॅक्टेरिया असतात ते किल होतात आणि वास असतो तो तो काही प्रमाणात कमी होतो. त्यानंतर आपण जे बघितलं प्युअर वॉटर हे इथे खाली येत आहे, या टँकमध्ये प्युअर वॉटर जमा होत आहे. हे प्युअर वॉटर जमा झाल्यानंतर इथे आपण 8 पंप बसवले आहेत. जे आपल्या गावात पाण्याच्या टाक्या आहेत त्या टाक्यांना हे पंप सेट डिवाइड केलेले आहेत. हे पंप्स काय करतात, इथनं पाणी पिकअप करतात आणि गावातल्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांमधनं टाक्यामध्ये पंपिंग करण्याचं काम हे पंप सेट करतात. तर तुम्ही ज्या प्रकारे बघताय इथे सगळे पंप्स डबल बसवले आहेत आपण. 60 HPचा पंप आहे 1 2, 25 HPचा पंप आहे 1 2. हे डबल बसवण्याचं कारण असं की हा प्लांट पिण्याच्या पाण्यासाठी वापरला जातो. म्हणजे गावात जे पिण्याचं पाणी आहे ते पाणी सप्लाय करण्याचं काम या प्लांटमधनं होतं. म्हणजे emergency base situation base plant आहे हा.
त्यामुळे काय होतं, कुठलंही एक इक्विपमेंट जर खराब झालं तर एक इक्विपमेंट आपल्याकडे एक्सटेंडमध्ये आहे, म्हणजे बॅकअपमध्ये आहे. असं नाही होणार की हा पंप जर बंद झाला किंवा प्रॉब्लेम आला तर गावातला पाणी पुरवठा लगेच बंद राहतो. त्या सिच्युएशनमध्ये लगेच आपण पंप 2 चालू करतो. असं प्रत्येक इक्विपमेंट जे आहे प्लांटमध्ये एक्सटेंडमध्ये बसवलेलं आहे. कुठलंही इक्विपमेंट असो, कुठलाही सेन्सर्स असो, पंप असो, स्टार्टर्स असो, हे सगळे सगळे डबल आहेत. इकडे बघा तुम्ही, सगळे स्टार्टर डबल डबल बसवलेले आहेत आपण. त्याचं कारण असं की एक जर कुठला बंद पडला तर आपण त्या सिच्युएशनमध्ये दुसरा चालवू शकतो. त्यानंतर दोन मोड असतात प्लांटला, एक रिमोट मोड आणि लोकल मोड. जसं आपण बघितलं, ही अत्याधुनिक यंत्रणा बसवलेली आहे. म्हणजे जर हा लोकल मोडवर जर प्लांट स्विच केला तर हा प्लांट इथून मॅन्युअली आपण चालू शकतो आणि रिमोट मोडवर जर स्विच केला तर आपण पहिले जे बघितलं संगणक यंत्रणा, तिथून आपण हा प्लांट रिमोटली चालू शकतो. प्रेशर सेन्सर्स म्हणतो, म्हणजे हा सेन्सर्स काय करतो, प्रत्येक तासाला कॅल्क्युलेशन करतो की या पंपमधनं एक तासाला प्रति ताशी किती पाणी सप्लाय झालं. म्हणजे आपल्याकडे प्रत्येक तासाचे रिपोर्ट आपल्याकडे जनरेट होतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, पाण्याची शुद्धता जशी प्रत्येक वेळेस रिपोर्ट मध्ये जनरेट होते, तसंच ही पाण्याची जी स्पीड आहे किंवा पाणी किती लिटरमध्ये चाललंय, इव्हन एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी लिटरमध्ये सुद्धा कॅल्क्युलेशन या सेन्सर होतं. हे पण आपण आउट ऑफ इंडियातनं इम्पोर्ट केलेले जापानी बेस कंपनी आहे एंड्रेस हाउजर, त्या कंपनीचे सेन्सर्स आहेत. ते सेन्सर प्रत्येक तासाला कॅल्क्युलेट करतात की पाणी आपण कोणत्या टाकीला किती पाणी सप्लाय करतोय. म्हणजे आपल्याकडे एवढा अत्याधुनिक प्लांट आपल्याकडे उपलब्ध आहे वैजापूर शहरासाठी.
या ठिकाणी असलेले इन्चार्ज आपल्यासोबत आहेत. दादा, गेल्या 365 दिवसात म्हणजे वर्षभरात हा प्लांट कधी बंद होता का?
प्लॅन काही असं मेंटेनन्स झालं तर मग बंद राहतो.
किती वेळ राहतो तरी?
एक साधारण कधी घंटाभर बंद राहतो, कधी तासभर बंद, 2 घंटे बंद बंद राहतो. काही मोठा फॉल्ट झाला तर. आणि जर तांत्रिक फॉल्ट असेल तर 10-15 मिनिटं बंद राहतो.
बरं, इथून दररोज सॅम्पल जातात का पाण्याचे?
सॅम्पल 15 दिवसात जातं सॅम्पल.
तर या फिल्टरबाबत सुरू आरोपांवर राजकारणाबाबत खरंच फिल्टर सुरू आहे की नाही हा फॅक्ट आपण बघितला. यासोबतच येथील पाणीही पिऊन बघितलं. 2013 साली सुरू केलेला हा प्लांट आणि त्यावर होणारे आरोप व राजकारण याबद्दल हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.